नमस्कार, मी शीतल. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर बघा, puranpoli बनवणे सर्वांनाच आवडते, पण काय होतं की बनवण्यासाठी खूपच वेळ जातो आणि काही वेळा आपला अंदाजही चुकतो. त्यामुळे ना puranpoli बनवणे खूपच कठीण वाटू लागते. तर बघा, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण puranpoli अगदी चुटकीसरशी आपण कशी बनवू शकतो ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे मी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवून त्यामध्ये ती डाळ घातलेली आहे. शिजत असताना, शिजायला घालताना त्यामध्ये थोडीशी हळद पावडर, थोडंसं तेल घालायचं, मिक्स करायचं आणि झाकण लावून अगदी 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे काय होईल, डाळ व्यवस्थित शिजली जाईल. डाळ जर कच्ची राहिली तर आपलं पुरण व्यवस्थित बनणार नाही. इकडे 4 ते 5 शिट्ट्या व्हायला ठेवलेला आहे. आता बघा, मी इकडे तोपर्यंत कणिक भिजवूयात. तर त्यासाठी गव्हाचं पीठ, थोडंसं अगदी चिमूटभर अशी हळद आणि थोडंसं मीठ आणि अगदी थोडंसं तेल, ह्या सगळ्या वस्तू मिक्स करायच्या आणि मग त्यामध्ये पाणी घालून थोडं थोडं आपण असं छान पुरणपोळीसाठीची कणिक व्यवस्थित अगदी हलक्या हाताने मळून घ्यायची आणि कणिक थोडी जास्तच मऊ करून घ्यायची. अगदी खूप मऊ झाली की मग puranpoli आपल्याला लाटताही येत नाही. तर अशी मीडियम, अशी जास्त मऊही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशी मीडियममध्ये आपण ही भिजायला ठेवूया. अगदी एक 20 ते 25 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देऊया. तर बघा, कुकरही थंड झालेला आहे आणि बघा, डाळ पण अगदी छान जशी आपल्याला हवी आहे ना तशी शिजून तयार आहे. आणि आता ह्या डाळीमधलं पाणी आपण निथळून घेऊया आणि हे जे पाणी आहे याचा आपण कटाच्या आमटीसाठी वापर करणार आहोत. बघा, तर कटाच्या आमटीची रेसिपीही मी तुम्हाला लवकरच शेअर करेन. बघा, गूळ इकडे पुरणासाठी गूळ चिरून घेतोय. तर असा चाकूच्या सहाय्याने मी असा गूळ व्यवस्थित चिरून घेतोय, जेणेकरून आपण जेव्हा डाळीमध्ये गूळ घालू तेव्हा तो पटकन त्यामध्ये विरघळेल, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. तर इकडे कढईमध्ये डाळ घालायची, 1-2 मिनटे आपण ही तशीच गॅसवरती थोडा वेळ ठेवायचं आणि मग थोडंसं मिक्स करायचं आणि त्यामध्ये मग लगेच गूळ ॲड करायचं नाही. म्हणजे काय होईल की जर त्यामध्ये जर थोडंसं पाणी राहिलं असेल तर मग ते पाणी खूपच मग पातळ होण्याची शक्यता असते पुरण, म्हणून अगदी थोडा वेळ 1-2 मिनटं ठेवून मगच आपण त्यामध्ये गूळ घालायचा. आता बघा गूळ घालून असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. गूळ हे बघा लवकर कसा पटकन गूळ चिरून घेतल्यामुळे असा पटकन त्यामध्ये विरघळला आहे. तर या मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे ठेवायचं आहे. अगदी थोडं पातळ झालं तरी काय घाबरण्याची गरज नाही आहे, ते पटकन पाणी ॲब्झॉर्ब करतं. तर असं बघा चमचा मी त्यामध्ये ठेवून चेक करत आहे की ते आपलं तयार झालेलं आहे की नाही. जर आपला चमचा त्यामध्ये न पडता जर तसाच राहिला तर आपलं डाळ शिजून परफेक्ट तयार आहे पुरणासाठी. तर त्यामध्ये थोडंसं जायफळ, वेलची पावडर आणि अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं, मिक्स करायचं आणि गरम असतानाच आपण ते चाळणी यंत्रातून, पुरण यंत्रातून ती डाळ वाटून घ्यायची. बघा कसं छान आपलं पुरण तयार झालं. आता puranpoli करायला सुरुवात करूया. अगदी छोटासा गोळा घ्यायचा, तो असा हाताच्या साहाय्याने गोल करून त्यामध्ये तुम्हाला लागेल एवढा गोळा पुरणाचा घ्यायचा, त्यामध्ये असे गोल गोल फिरवून हातावरती असं व्यवस्थित त्यामध्ये बंद करून घ्यायचं आणि थोडंसं पीठ लावून आपण हे हातानं थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून पुरण सगळीकडे काटापर्यंत पोचेल. आणि अगदी हलक्या हाताने हे पोळी लाटून घ्यायची. खूप जोर लावून लाटायचं नाही, नाहीतर मग पोळी फाटण्याची शक्यता असते. म्हणून अगदी हलक्या हाताने अशी गोल पोळी लाटून घ्यायची. तवा चांगला तापला की त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि मग त्यावरती पोळी टाकायची. आणि सुरुवातीला पोळी ही चमच्याच्या साहाय्याने अजिबात उचलायची नाही, म्हणजे पोळी फाटू शकते. मग काय करायचं, आपण थोडंसं काठ उचलून घ्यायचं आणि हाताच्या साहाय्यानेच ती पलटायचं. म्हणजे puranpoli नाजूक असते, तर काय होईल, ती चमच्याच्या साहाय्याने उलाटण्याच्या साहाय्याने केलं तर ते त्यामध्ये फाटू शकते. बघा तेल तूप लावून अगदी आलटून पालटून व्यवस्थित भाजून घेत आहे. बघा कशी puranpoli टम्म फुगलेली आहे. किती पटपट माझ्या पोळ्या इकडे तयार होत आहेत बघा. अगदी तवा छान तापलेला असेल तर पटपट पोळ्या तयार होतात. अशा पद्धतीने बाकीच्याही पोळ्या मी तयार करून घेते. तर बघा तुम्हाला कशी वाटली ही पद्धत मला नक्की सांगा आणि तुम्हीही कशा बनवता तेही मला सांगा. आणि अजून कोणत्या जर रेसिपीज तुम्हाला माझ्याकडून अपेक्षित असतील तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. मी ती नक्की तुम्हाला बनवून दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि मला आवडेल ही.
तर बघा इकडे माझ्या सगळ्या पोळ्या बनवून सुंदर टम्म फुगलेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत पोळ्या. बघा अगदी चुटकी सरशी माझ्या पोळ्या पटपट बनवून तयार झालेल्या आहेत. आणि असा हा सुंदर पोळीचा बेत खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे. बघू शकता इकडे छान ताटसुद्धा वाढून तयार आहे. आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.